नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता आपण बोरीवलीत उभा आहोत आणि आत्ताच आपला <clears throat> video ह्याच्यासाठी आहे की गोरेगाव ते दहिसरपर्यंतच्या रिक्षा चालकांनी ध्यान देऊन हा व्हिडिओ ऐकायचा आहे आणि तात्काळ रिक्षा चालकांनी शेअर करायचा आहे. आता तुम्ही म्हणशील परमिटचं काय आहे? आता डेटा बनवण्याचं काम चालू झालेलं आहे. दहिसर RTOची आकडेवारी ही बाहेर आलेली आहे. त्यांना 70,000 रिक्षा परमिटचा कोटा होता. त्यापैकी 31 मार्च 2024पर्यंत सुमारे 66,500च्या पुढं परमिटही दिलेली आहेत. आता ह्याच्यात आता 1,000 महिलांच्यासाठी अबोलीची परमिट बाकी आहेत आणि जवळजवळ एक 2,500-2,7500 काळ्या पिवळ्या रिक्षाची परमिट शिल्लक आहेत. आता भैया मराठी भैया मराठी हे म्हणतच बसायचं नाही. ज्याला कुणाला परमिट काढायचं आहे त्यांनी ताबडतोब जाऊन RTOला बोरीवली RTOला जाऊन परमिट काढा. आणि नुसतं आता मराठी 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 मुलांनी आता एवढे तरी परमिट राहिलेले आहेत ते जाऊन तुम्ही काढा जावा. गोरगरिबांच्या हातात काळ्या पिवळ्या रिक्षाची परमिट ही पडून द्या. एक 3-3.5 हजारच आता तिथून कोटा राहिलेला आहे. 70,000 परमिटचा हा कोटा होता, परंतु आता 66,500च्या पुढं ही 31 मार्चपर्यंत आकडेवारी गेलेली आहे आणि दररोजचे 8, 10, 12, 15 ह्या गाड्या पासिंग होतात. हे मात्र रिक्षा चालकांनी विसरू नये. ज्यांना रिक्षाचं परमिट काढायचं आहे गोरेगावच्या दहिसर, ताबडतोब पळत जावा RTOला. तुम्ही ऑनलाईनला अर्ज करा, लायसन बिलही काढा. ज्याला परमिट पाहिजे त्याने काढा, लवकर जाऊन काढायचं. परमिट संपल्यानंतर, कोटा संपल्यानंतर अगदी कुणालाही रिक्षाचं परमिट, काळ्या पिवळ्या रिक्षाचं परमिट मिळणार नाही. हा टप्पा संपलेला आहे. लवकरच रिक्षाची परमिट बंद होणार आहे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा. हा व्हिडिओ सर्व रिक्षावाल्यांनी एकमेकांना शेअर करा. परमिट परमिट परमिट, कोटा संपत आला, कोटा संपत आला, बोरीवली RTO मधला कोटा संपत आला, जावा लवकर परमिट काढा. धन्यवाद.